Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
स्टंपच त्याचे पूर्ण डॅमेज, हां पूर्ण स्टंपच डॅमेज झालेले आहेत.
स्टंपच तेलच आहे सगळा.
सत्तर ऐंशी हजाराचं केमिकल वापरलं होतं. सत्तर ऐंशी हजाराचं केमिकल वापरून पण त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे कळी पण नव्हती आणि त्यांच्या मनाप्रमाणे झाडं पण नव्हती, स्ट्रोक पण नव्हता.
स्ट्रोक बी नव्हता. शंभर टक्के ब्रँडेड आता माझ्या नजरेत रामा ॲग्रो झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण <clears throat> Kanheri, तालुका बारामती, जिल्हा पुणे या डाळिंबाच्या प्लॉटवरती आलो आहे आणि डाळिंबाचा प्लॉट जो आहे ते शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांनाच आपण भेटू आणि त्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार शेलार साहेब, आमच्या शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार नमस्कार. माझं नाव निलेश किसन शेलार, राहणार कन्हेरी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. गेली दहा ते बारा वर्ष मी डाळिंब क्षेत्रामध्ये काम करतो. डाळिंब माझ्याकडे आहे.
ओके.
परंतु दोन हजार अकरा बाराला ज्यावेळेस होतं, गारपीटीनंतर मी लावलेलं होतं, त्यावेळेस मला चांगल्या पद्धतीने झाडाचे पैसे वगैरे झालेले होते.
ओके हां हां
हां, त्याच्यामुळे मी कंटिन्यू डाळिंब ठेवलेलं होतं.
ओके हां हां
पण नंतरच्या कालावधीमध्ये दोन हजार पंधरा नंतर मा मी माझ्या वैयक्तिक नोकरीसाठी बाहेर गेल्यामुळे मी डाळिंब बाग काढ काढून टाकलेली होती.
बर बर
आणि काढून टाकल्यामुळे इथं पारंपरिक परत आपण मग मक्याचे पिकं, ऊसाची पिकं वगैरे चा चालू होते, वडील करत होते.
ओके.
आणि मग नंतर दोन हजार एकवीसला मी नोकरी सोडून दिली आणि पुन्हा म्हणलं शेती करू. मग आता शेती पुन्हा करू, मग वडिलांनी ऊस केलेला होता, मक्याची पिकं केलेली होती.
ओके
मग आता पुन्हा परत निर्णय घेतला की आपल्याला या कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पन्न देणारं पीक म्हणजे आपण डाळिंब बाग करत होतो, तर पुन्हा एकदा डाळिंबाची शेती करूया.
हां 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 हां
तर डाळिंबाची शेती करूया पुन्हा म्हणून मी दोन हजार एकवीसला पुन्हा डाळिंबाची झा बाग लावली, नवीन बाग लावली. पण असं झालं त्याच्यामध्ये की नर्सरीवाल्याने साहेब मला फसवलं त्यामध्ये त्याच्यामध्ये हा रो रोपं देण्यामध्ये काय झालं ते सुरुवातीला काही लक्षात आलं नाही, पण जे जशी रोपं सहा महिने झाले का आठ महिने झाले की रोपांच्या काडीमध्ये स्टंपमध्येच तेल्या दिसून यायला लागला.
ओके. रोपं देण्यात. ओके हां हां हां
म्हणजे तुम्हाला ते बुडं दाखवतो, अक्षरशः बागेमध्ये या या इकडे एक मिनटं, अक्षरशः बागेमध्ये अशा पद्धतीने तेले आहे. म्हणजे तुम्ही जर प्रत्येक रोप जरी बघितलं, झाड जरी बघितलं तरी अशा पद्धतीने स्टंपच त्याचे पूर्ण डॅमेज, हां पूर्ण स्टंपच डॅमेज झालेले आहेत.
स्टंपच तेलच आहे सगळा.
म्हणजे अशी परिस्थिती असताना सुद्धा मी तीन चार वर्ष बाग टिकवली.
केमिकल जास्त वापरत नव्हतं, पण टिकवली झाडं चांगली मोठी केली, सगळं झालं. पण मुळातच त्याच्यामध्ये स्टंपच त्याचा खराब असल्यामुळे त्याचा जस जसं फळ मोठं व्हायला लागलं तसा तेलाचा कुठंतरी प्रादुर्भाव दिसू लागला. मग ते काय आटोक्यात येईना. मग योगायोगाने साहेबांची माझे एक मी व्हिडिओ त्यांचा पाहिला होता, पंधारीचे जगताप म्हणून होते, संग्राम जगताप.
ओके, हां हां हां
त्यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मग त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी बी असेच तेलेला कंटाळले होते आणि त्यात म्हणाले होते की मी आता साहेब तेल्यामुळे मी बाग काढून टाकणार आहे. पण साहेबांनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि ती बाग त्या वर्षी ठेवायला लावली. त्या व्हिडिओमध्ये ते मी पाहिलं की त्यांना त्या बाग साहेबांच्या मार्गदर्शनात चालल्यामुळं तेले बी बागामध्ये काय एक दहा ते पंधरा टक्के राहिला असेल, पण चांगलं उत्पन्न झालं.
हां
एक साधारण त्यावेळेस साहेब ते बहात्तर लाख रुपये त्यांचे काहीतरी झालेले होते.
बहात्तर लाख रुपये तीन हां तीन एकर दहा गुंठ्यात आपण बहात्तर लाख रुपये त्यांना हां हां हां
हां, तीन एकरामध्ये हा तो मी तुमचा तो हा व्हिडिओ तो पाहिलेला होता. त्यालाच मी पुन्हा मग काय केलं की म्हणलं आता रामा ॲग्रोला आपण कॉन्टॅक्ट करूया आणि त्यांच्या माध्यमातून आपण
ओके, हे बाग आपले फुलवूया.
पुन्हा एकदा हा हा बाग फुलूया, त्या त्यांचं त्यांचं मार्गदर्शन घेऊया. कारण तेल्याला मी अक्षरशः कंटाळलेलोच होतो, कारण की स्टंपच त्याचं पूर्णतः हां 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 हां
बरं, आता गेल्या वर्षी तर आपण वापरलं होतं, पण ह्या वर्षी समजा ह्या वर्षी पण तुम्ही ह्या बागेला कंटाळला होता, म्हणजे आता आमच्या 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 ऐका ना ऐका ना आता विषय काय माहिती आहे का, शेतकरी मित्रांना आमची रिअल स्टोरी ऐकायची तुमची, कारण कसं असतं माहिती आहे का, आम्ही तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं ते फायदेशीर ठरतं.
ह्या हां हां आता कसं झालं तर साहेब ऐका, हां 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 हां
आता मला एक एक गोष्ट सांगा की ह्या वर्षी समजा तुम्ही बाग धरली होती त्यावेळेस परत तुम्ही जरा थोडंसं रामा ॲग्रोटेकला बाजूला केलं आणि रामा ॲग्रोटेकला बाजूला करून तुम्ही तुमच्या केमिकल शेड्यूलवरती आला होता.
हां हां मी माझं केमिकल हां थोडंसं हां काय
आता केमिकल शेड्यूलवरती आल्यानंतर तुम्हाला तुम्ही खर्च किती केला आणि बागेला खर्च करून काय परिस्थिती होती, आणि हा अगोदर ती परिस्थिती सांगा मला, मग लक्षात येईल.
हां हां गेल्या वर्षीसुद्धा गेल्या वर्षीसुद्धा अशी परिस्थिती झाली की हार्वेस्टिंगच्या टायमिंगला मला तेल्याने त्रास दिला, अटॅक केला.
अटॅक केला, हां,
त्याच्यामुळं माझं पंच्याहत्तर टक्के नुकसान त्याच्यामध्ये झालं, पंचवीस टक्के मला मिळालं.
ओके,
त्याच्यामुळं मग अक्षरशः मी वैतागलो आणि मी म्हटलं साहेब आता मी काय करतो, मी माझ्या पद्धतीने थोडी शेती करतो, ह्या ह्या वर्षीचं पीक माझ्या ह्याने करूया. आणि मग मी निर्णय असा घेतला की केमिकल वापरू, थोडंसं भरडोस भरू.
केमिकल वापरू,
आणि मग मी त्या पद्धतीने केलं शेड्यूल. केमिकलचा भरडोस भरला, पंधरा वीस हजार रुपयाचा भरडोस बसला, शेणखत भरलं, कोंबडखत भरलं, सगळ्या गोष्टी प्रॉपर केल्या ह्या वर्षी, प्रॉपर केल्या साहेब, सगळ्या गोष्टी प्रॉपर केल्या.
ओके, हां हां हां
पण नंतर काय झालं, पंधरा फेब्रुवारी त्याचं पाणी होतं, पण पहिल्याच प्रयत्नात काय झालं, पंच्याऐंशी टक्के नरवास क बागाने टाकला.
बर,
हां, आणि मग ऐका ना, हां हां कॅ कॅनोपी गेल्या वर्षीसारखी मिळालीच नाही मला, म्हणजे एवढं केमिकलचा डोस भरून सुद्धा.
हां, पण बागेची कॅनोपी पण सांगा. हां, ओके, हां
आणि महत्त्वाचं म्हणजे इम्पोर्टेड सगळं मी वॉटर सोलबल वापर ह्या ग्रेड वापरले, चांगले ग्रेड वापरले, असे काही लोकल बी वापरले नाही, चांगले वापरलं.
हां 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 हां
आणि दुसरी गोष्ट असं झालं की पंच्याऐंशी टक्के नरवा निघाला, त्याच्यामुळं त्याच्यात कालावधी गेला, परत दुसरा प्रयत्न केला पण पाहिजे तसा कळीला काय स्ट्रोक मला मिळाला, म्हणजे वॉटर सोल्व इतकं सोडून सुद्धा सगळं करून. आणि त्याच्यामुळं अक्षरशः पुन्हा मी निर्णय शेवट अंतिम टप्प्यात आलो की साहेब मला ह्या वर्षी बाग मी काढून टाकणार आहे की आठ ते मी जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये खर्च केला होता त्या दीड दोन महिन्यामध्ये. आणि मी साहेबांचा परत साहेब मला फोन आला साहेबांना, साहेबांना म्हणलं काय झालं मग बागाचं ह्या वर्षी तुम्ही काय नियोजन कसं चाललंय काय चाललंय. म्हणलं साहेब मी फोनवरती साहेबांना सांगितलं की मी ह्या वर्षी बाग काय ठेवणार नाही, माझा डिसिजन झाला आहे, मी ह्या वर्षी बाग काढून टाकणार आहे. मग साहेब असंच प्लॉटवरती संध्याकाळच्या टायमिंगला आले, तर त्यांनी झाडं बघितली, म्हणले राव लोक आता बागा लावतात आणि तुम्ही एवढे मोठे झाडं काढताय आणि तुम्ही अजिबात काढू नका. पण मी म्हणलं साहेब माझ्या आता यंदा काय झालं सगळं आर्थिक माझं ब बाजू थोडीशी आता या ह्या वर्षी कॅपॅसिटी संपली, हां मला बाग काढायची म्हणजे शंभर टक्के काढायची.
म्हणजे कॅपॅसिटी संपली आणि मला बाग काढल्याशिवाय पर्याय.
मग हां हां हां
शेतकरी मित्रांनो बघा, ही गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगायची की लोक डाळिंबाची रोपं एवढी आणतात, त्या रोपाला पैसे देतात, रोपं मोठी करतात, मोठी करेपर्यंत जपतात आणि मोठी केल्यानंतर मग तिथून पुढे त्यांना दोन वर्षानंतर उत्पादन चालू होतं.
हां बरोबर आहे. हम्म.
पण हे शेलार साहेब आहेत, शेलार साहेबांच्या ही पाचव्या वर्षाची बाग आहे.
हम्म, हम्म.
पाच वर्षात शेलार साहेबांना अशी परिस्थिती झाली की त्यांना वाटलं की ही बाग आपल्याला आता उपयोग उपयोगाची नाही, आणि ही उपयोगाची नसल्यामुळं, कारण केमिकल वापरलं त्यांनी, पहिल्यापासून केमिकल वापरलं, सगळं केमिकल वापरून चांगल्या चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं केमिकल वापरलंय, तरी पण रिझल्ट भेटला.
उप नाही रिझल्ट भेटला नाही,
मग हा रिझल्ट न भेटल्यामुळं त्यांनी आपल्याकडे परत धाव घेतली आणि ही धाव घेतल्यानंतर आपल्याला असं जा जाणवलं की काय नाही आपण ह्या बागेमध्ये आपण त्यांना पाहिजे तसा रिझल्ट काढून देऊ शकतो.
वैतागलो. हो हो. हम्म.
मी तुम्हाला आल्यानंतर हेच वाक्य सांगितलं का काय सांगितलं?
हो नाही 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 तुम्ही तेच सांगितलं तू म्हणून तर मी पुन्हा निर्णय घेतला. आता साहेबांनी इतकं हे केले की इतकी मोठी झाडं आहेत ह्या वर्षी तुम्ही माझ्या शंभर टक्के मी हे करतो आणि माझ्या पद्धतीने करू करून देतो.
रिझल्ट काढून देतो तुम्हाला.
म्हणून म्हटलं आता काय इतकं वर्ष आपण पाच वर्ष वाट बघितली, आणखीन चार महिने सहा महिने थांबायला काही हरकत नाही असा म्हणजे निर्णय झाला. आणि साहेबांच्या मार्गदर्शनाकडून आता सध्या झाडावरती अशा पद्धतीने सेटिंग दिसतंय, सगळं त्यांच्या पद्धतीने मार्गदर्शन चालू आहे.
म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, <clears throat> शेलार साहेब पूर्ण बागेला वैतागलेले असताना आपण ह्या बागेमध्ये म्हणजे केमिकल वापरल्यानंतर बाग येतीच असं काही नाही.
आणि
केमिकल ह्यांनी पण ह्या बागेला सत्तर ऐंशी हजाराचं केमिकल वापरलं होतं. सत्तर ऐंशी हजाराचं केमिकल वापरून पण त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे कळी पण नव्हती आणि त्यांच्या मनाप्रमाणे झाडं पण नव्हती, स्ट्रोक पण नव्हता.
स्ट्रोक बी नव्हता
ह्या सगळ्या गोष्टी असताना आपण त्यांना काय सांगितलं की आपण ह्या Rama Agrotechचं जर तुम्ही शेड्यूल परत फॉलो केलं तर आपण तुम्हाला हाय अशा पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी आपण घडवून देऊ शकतो. आणि ह्या घडवून दिलेत का नाही हे आपण बघू शकतो, म्हणजे हे हे आपण दाखवू शकतो. ही बघा ह्या पद्धतीने ही सेटिंग आहे. आणि अजूनही अजूनही समजा कळी लागती, अजूनही समजा कळीचा स्ट्रोक आहे, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे हे सगळं बघता आता मला सांगा शेलार साहेब, ही बघितल्यानंतर आणि तुम्ही जे रासायनिक वरती वापरलं होतं ह्याच्यात तुम्हाला बदल वाटतोय का?
हम्म. नाही नाही, निश्चितच बदल आहे आणि झाडावरती माल दिसतोय, त्याच्यामुळे समाधान वाटतंय की साहेबांचं ऐकलं, ठीक आहे चला साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये मागं पुढं झालं पण समाधान आहे.
थोडं मागं पुढं झालं पण आपण रोडवर आलोय म्हणाल, काय अडचण नाही.
आता कसं हा रोडवरती सेटिंग बी चांगलं दिसतंय आणि झा महत्त्वाचं म्हणजे तेलाची साहेबांनी सांगितलं की आता त्यांचं निमकरंज वगैरे वापरल्यानंतर शंभर टक्के तिथं रिझल्ट आहे. मग आता इथून पुढचं नियोजन सगळं.
हे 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 बघू शकतो आपण, म्हणजे अशा पद्धतीने सेटिंग बिटिंग आहे, अशा पद्धतीने एवढं झाडाला माल लागलाय.
हां हां
ह्या सगळ्या गोष्टी बघता तुम्ही ह्याच्यावरती समाधानी आहे का कसं आहे आता? समजा शंभर टक्के
नाही नाही, समाधान आहे, समाधान आहे, शंभर टक्के समाधान आहे. माल झाडावरती भरपूर आहे आणि ज्या झाडावरती कमी जास्त आहे, कमी असला तरी चालेल पण साईजमध्ये तो माल निश्चितच कव्हर होणार आहे, त्याच्यामुळं हो हो
शंभर टक्के चांगला होणार आहे, कारण आपण ह्या गोष्टी आपण पाठीमागच्या वर्षी पण बघितल्यात की ज्यावेळेस झाडं ही होतात त्यावेळेस झाडावरती माल ज्यावेळेस कमी दिसतो आणि त्या साय साईज होती त्यावेळेस साईज मात्र लय टाकाटक होती.
हम्म, हम्म. हम्म. चांगले चांगले होते, निश्चित आहे, निश्चित.
मग आता आता ही जी आपण प्रोडक्ट वापरतोय, ही सगळं ही करतोय, ह्या वापरलेल्या प्रोडक्ट संदर्भात शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हम्म.
शेतकऱ्यांना
शेतकऱ्यांना मी एकच सांगेन की पूर्ण केमिकलच्या पैसे वाया घालू नका, केमिकलवरती खर्च करत बसू नका. रामा ॲग्रोचे निमकरंज आहे, दोन प्रकारचं निमकरंज आहे, एक साधं प्लेन निमकरंज आहे आणि एक कापर निमकरंज आहे.
ओके,
त्याच्यामध्ये कुठलंही बुरशीनाशक घ्यावं लागत नाही. विदाऊट बुरशीनाशक घे घे न घेता ते ते त्यांचं निमकरंज दोन्ही प्रकारे काम करतं, बुरशीनाशकवरती बी काम करतं आणि कीटकनाशकवरती काम करतं. त्याच्यामुळे कमी खर्चामध्ये तो एक हात होतो आपला. इथं इतर केमिकलचा हात घेतला तर आपल्याला दीड दोन हजार रुपये लागतात, तोच एक दोनशे लिटरच्या बॅलरसाठी ह्यांचे पाचशे ते सातशे रुपये लागतात. बचत होती आपली. त्याच्यामुळे आपण केमिकलला न हे करता आपण शंभर टक्के रामा ॲग्रोचं औषध वापरा, रिझल्ट चांगला आहे. आणि एक दुसरी गोष्ट मला शेतकऱ्यांना आवर्जून सांगावीशी वाटते की जर एखाद्या वेळेस निस निसर्गापुढे, आता निसर्ग बी काय कोणाच्या हातामध्ये नाही, जर वातावरण बदललं, आपल्याला जरी वाटलं की वातावरण बदललं, आपल्या ह्याच्यावरती एखाद्या रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय, तर आपण एखादं केमिकलसुद्धा घेऊ शकता.
हा
शंभर टक्के कॉम्बिनेशन ठेवल्यानंतर रिझल्ट शंभर टक्के आहे. पूर्णतःही मी बी म्हणू शकत नाही की पूर्णतःही आपलं ऑर्गॅनिक करा किंवा काय करा, केमिकलचं कॉम्बिनेशन ठेवा आणि निश्चित हां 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 हां
नाही नाही म्हणजे Rama Agrotech तुम्हाला नेहमी सांगतं की ज्या वेळेस तुम्ही आपलं Rama Agrotech शेड्यूल वापरताय त्याच्यामध्ये क्लायमेट चेंज झालं, अमावस्या पौर्णिमा आली, त्यावेळेस तुम्हाला केमिकलचा हात घ्यावा लागेल.
हम्म, हम्म, लागतो लागतो शंभर
म्हणजे ह्या ह्या जी काय गोष्टी आहेत ह्या आपण शंभर टक्के सांगतो, पण बाकीचं खालून वॉटर सोलेबल मध्ये काय जी खतं आपण सोडतो ती सोडायची गरज वाटते का तुम्हाला?
हां नाही नाही नाही, काय काय गरज नाही, कारण त्यांनी डाळिंब स्पेशल मला सोडाय दिलं आहे, बायोसृष्टी त्यांचं दिलेलं आहे, हा ते सोडले, हां हां बायोसमृद्धी दिले, हां बायो नाही सृष्टी बी सोडलं ना आपण, हां सृष्टी बी सोडलं, त्याच्या अगोदर बायोसमृद्धी सोडलेलं आहे.
हां, बाय समृद्धी दिलंय, सृष्टी पण सोडलं की ते. हां, येस येस, हां,
आणि त्याच्यामुळे इतर केमिकल इतर वॉटर सोलबल गा सोडण्याची काही गरज नाही, कारण त्याच्यामुळे साईज बी चांगली होती त्यांच्या प्रोडक्टमुळं आणि कॅनोपी बी होती आणि ग्लेजिंग ग्लेजिंग बी चांगलं दिसते.
साईज चांगली व्हायला लागली, कॅनोपी पा ह्याची चांगली आली. नाहीतर आपण
आता इतक्या उन्हात आपण का आहे सध्या.
हा म्हणजे आता बघू शकतो आपण पावणे एकचा टायमिंग झाला आहे.
हां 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 मग काय म्हणजे बरोबर.
ह्या पावणे एकच्या टायमिंगमध्ये भर उन्हात ह्या पद्धतीने बाग दिसती.
हां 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 बा बाग चांगली आहे.
म्हणजे जर सकाळ आणि संध्याकाळ जर हीच बाग आपण बघितली असती तर ह्याच्यापेक्षा चांगली ग्रीनरी, ह्याच्यापेक्षा चांगला प्रोडक्ट आपल्याला दिसला असता.
ग्रीन हो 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 असतं असतं असतं.
अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर शंभर टक्के तुम्ही रामा ॲग्रोटेकला कितीपैकी किती मार्क देताल असं म्हणायचंय मला?
शंभर पैकी शंभर मार्क देईन, कारण की हा का शंभर पैकी शंभर देईन का, तर एक तर केमिकलच्या तुलनेत खर्चाची बचत होते.
रामा ॲग्रोटेकला? हां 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 ओके.
हां, म महत्त्वाचं ते आहे.
हां हां.
आणि वॉटर सोल्युबलला एवढं बा ह्यांच्या ग्रेडची किमती लय भयानक किमती आहे त्या.
आणि सोडायला बी ते पाच पाचव्या दिवशी सहाव्या दिवशी सोडताय तुम्ही.
हां आणि हां सो हां सोडा हां हां सो सो हां पाचव्या दिवशी त्याच्यामुळे खरं खर्च हां खर्चाची बचत होती, त्याच्यामुळं रामा ॲग्रोचे औषधं परवडतात.
आपलं तसं एवढ्या दिवसाला लगेच सोडायला लागतंय का?
आणि महत्त्वाचं म्हणजे रिझल्ट समोर दिसतोय, त्याच्यामुळे एक समाधान वाटतंय.
आपण म्हणजे कोणते कोणते प्रोडक्ट वापरलेत?
हां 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 हे हां बायो समृद्धी सो सोडलेलं.
हां, हे बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल वापरले, हे तुम्ही सांगितल्या पद्धतीने निमक प्लेन निमकरंज आहे आणि हे कापूर मिक्स निमकरंज आहे.
हां आणि ते कापूर.
म्हणजे अशा पद्धतीने हे प्रोडक्ट जर आपण आपल्या बागेमध्ये वापरली तर गॅरंटेड रामा ॲग्रोटेक म्हणतं की नाद केला पण वाया नाही गेला. ह्या म्हणीप्रमाणे तुम्ही जे आमचा परत आमचा नाद केलाय ते वाया गेलाय का?
शंभर टक्के शंभर टक्के नाही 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 वाया गेलं.
गॅरंटेड?
शंभर टक्के रिझल्ट चांगला आहे, शंभर टक्के राम.
ही शेतकऱ्यांना सांगा आमच्या, कारण ही शेतकरी कसं आहे माहिती आहे का, शेतकऱ्याचं म्हणणं असं असतं की बाबा ही चुकीचं काहीतरी सांगतात, उगाच काहीतरी भरवून सांगतात, हे असं काही नाही ना,
हां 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 शे हां हां अजिबात नाही. कारण मी स्वतः शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांना मी कसं होतं की एखादा व्हिडिओ बाकीच्या कंपन्या करत असतील की दा दाखवणं वेगळं नाही आणि सांगणं वेगळं, पण प्रत्यक्षात तसं काही नाही.
करणं वेगळं. हां हां.
कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि मी तर अक्षरशः केमिकलला कंटाळलो होतो, कारण तेलच कंट्रोल होत नव्हता, खर्च निघत नव्हता. त्याच्यामुळे मी साहेबांना सांगितलं, साहेब मी बाग काढून टाकणार आहे. पण साहेबांनी उसनं बळ दिल्या का दिलेलं आहे आणि म्हणले ह्या वर्षी एक सहा महिने माझ्यासाठी मी हे करतो, हा मी म्हणतो म्हणून काढू नका.
<laughs> मी म्हणतोय म्हणून काढू नका.
आणि साहेबांच्या मार्गदर्शन केल्यामुळे आता निश्चितच मला त्याचा हां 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 नाही शंभर टक्के फुलल्यासारखं, कारण झाडावरती मग हां हा चांगलं दिसतोय, चांगलं दिसतोय, हो चांगला दिसतोय.
बरं, हे मग तेव्हापासून हे फुलल्यासारखं वाटतंय का हे? म्हणजे हे जे हे जे आपण बघतोय आता माल टकाटक माल आहे. आणि अजून बी म्हणजे समजा कळी अजून कळी सेटिंग होती, ही कळी सेटिंग होते अजून, ही जर झालं तर अजून आपल्याला फळ भरपूर लागणार आहे.
हो हां नाही नाही शंभर टक्के शंभर टक्के हो.
आत्ताच सेटिंग बिटिंग आता किती साधारण एका झाडावरती किती असतील असं वाटतं तुम्हाला?
आता काय ती मोजलं नाही आपण, हे मोज हां हा निश्चितच ऐंशी शंभर, कारण झाडाचा आकारमान जास्त आहे, मोठा आहे, त्याच्यामुळं ऐंशी शंभर झाडावरती फळं आहेत ऐंशी.
तरी पण अंदाजे ऐंशी शंभर शंभर सव्वाशे. हा, त्याच्यामुळं बघा शेतकरी मित्रांनो शंभर
दरसोडीबद्दल काय सांगचाल किंवा दरसोड होती रामा ॲग्रोटेकचं वापरलं पुन्हा केमिकल.
कसं होतंय माहिती आहे का, शेतकऱ्यांना एकच सांगेन की आपण केमिकलचा वापरतोय आणि केमिकलवरती समजा त्या त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे आणि काय नाही, आपण त्यांचे त्यांच्या विश्वास ठेवून आपण जातोय दुकानात पैसे देतोय आणि एखादी ब्रँडेड ते त्याचं पॅकिंग असतं त्याच्यावरतीच बोलतोय आणि आपण ते आणतोय आणि सोडतोय, पण ते झाडाला लागू होतंय का नाही आणि ते मातीत टाकतोय.
आता
नंतर मी आता बेसल डोस बी भरला, पण लक्षात आलं उकरल्यानंतर अक्षरशः त्याच्यामध्ये पांढरा थर, पांढरा लेप अजून साहेब तसा दिसतोय, म्हणजे केमिकलचा, म्हणजे जमीन आणि ती नापीक झाल्यासारखं दिसतंय.
साठलाय तसाच. हा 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 हम्म
पण हां हां शंभर शंभर टक्के
म्हणजे तिथं उलटे मुळी चालाय पाहिजे, ती बंद होती तिथं.
या प्रॉडक्ट बरोबर तुम्हाला कुठं मार्गदर्शन भेटलं जातं का ब्रँडेड एकदम, म्हणजे हाय फाय जगातलं एक नंबर,
बंद होते. तुम्ही आता हां हां कसं होतं माहिती आहे का, समजा माझे मित्र बा बागेवले सगळे मित्र आहेत, आता त्यांनी त्यांच्या मार्गदर्शन त्यांनी सांगायचं ह्या ह्या कंपनीचं हे हे सोडा ते सोडा, रिझल्ट चांगला आहे चांगला आहे.
हे वापरा, ते वापरा, चांगले.
आणि कसं होतं ब्रँडेड कंपनीची किमती बी जास्त आहे, बाकीच्यांचे म्हणतात पाच किलो सोन्यापेक्षा आमचं दोनच किलो सोडा. आणि मग त्याचा कुठेतरी मित्रांच्या हां वर हा शंभर टक्के वरच्या रंगाला बोललो जातो आपण आणि त्याचा आहारी जातो आणि तो वापरतो.
की वरल्या रंगाला बोललं जातं ते.
पण आता मी केमिकलचं चांगलं ब्रँडेड बी वापरलं. मी आता सगळ्या माझ्या ब्रँडेड कंपनीचं अक्षरशः वापरलेलं आहे.
म्हणजे
म्हणजे कारण ह्या वेळेस असं होतं की सुरुवातीपासूनच चांगलं वापरायचं हा मनामध्ये कुठंतरी मी हे निर्माण केलं आहे की आहे की हा रिझल्ट चांगला काढायचा, आपण झाडाला चांगलं ब्रँडेड कंपनीचं वापरू, बाकीचं लोकल कंपनीचं घेण्यापेक्षा दोन पैसे कुठेतरी कमी हा जास्त जाऊ द्या, हा हे फक्त मनामध्ये होता म्हणून मी ब्रँडेड कंपनीचं वापरलं चांगलं आणि सुरुवातीपासून वापरलं.
हा हा म्हणजे म्हणजे रिझल्ट चांगला काढायचा आपला, जास्त जाऊ द्या. हा हा हा
महत्त्वाचं म्हणजे रेस्ट पिरियडपासून बी आणि ज्यावेळेस मा छाटणी झाल्यानंतर जे फ्ला फवारणी असतात त्याच्यामध्ये बी ब्रँडेड कंपनीचं वापरलं, सोडलंसुद्धा वॉटर सोड ब्रँडेड कंपनीचं, पण पाहिजे तसं झाडावरती कॅनोपी काही दिसली नाही आणि कळी निघताना बी एवढा का स्ट्रोक निघालेला नाही. ते हा त्याच्या हा राम त्याच्या तुलनेत मी केमिकल जवळजवळ सत्तर ऐंशी हजार रुपयाचा खर्च करून वापरल्यानंतर पुन्हा तुमच्या सहवासात आलो, तुमचं घेतलं आणि मग निघणारी कळी तुमचा जो जो एक डोस तुम्ही दिलेला होता तो डोस दिल्यानंतर मग निघ हां हां तो हां तुम्ही हां जो डोस दिल्यानंतर एक पाच ते सहा दिवसाची कळी निघत होती, कारण नरवा गळलेला होता आणि नवीन कळी निघणार होती, कारण ऑलरेडी पहिली ताकद तर नरव्यात गेलेली होती, स्टोरेज त्यातलं सगळं संपलेलं होतं.
Rama Agrotech कसं आहे? हा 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 कितव्या दिवशी? हा हा डोस दिल्यानंतर कितव्या दिवशी फरक पडलाय तुम्हाला ते सांगा. येस हा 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 संपलं होतं
पण तरीही तुमचा डोस सोडल्यानंतर निघणारी कळी माझ्या केमिकलला सुरुवातीला जी कळी निघली नव्हती त्याच्यापेक्षा चांगली स्ट्रोकला कळी निघाली.
त्याच्यापेक्षा,
त्याच्यामुळे निश्चितच समाधान समोर मी स्वतः पाहिलं, ते अनुभवलं आणि त्याच्यामुळे मी शंभर टक्के शेतकऱ्यांना सांगेन की तुम्ही धरसोड करू नका, तुम्ही निश्चितच
मग ते तुमच्या नजरात ब्रँडेड काय झालं आता?
आता ब्रँडेड शंभर टक्के ब्रँडेड आता माझ्या नजरेत रामा ॲग्रो झालेला आहे. कारण की हां हां शंभर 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 टक्के ब्रँडेड आहे, शंभर शंभर टक्के ब्रँडेड पेक्षा ब्रँडेड आहे.
म्हणजे रामा ॲग्रोटेक ब्रँडेड पेक्षा ब्रँडेड आहे. म्हणजे आजपासून एक शब्द वापरायला आपल्याला अडचण नाही.
आणि हां हां नाही नाही शंभर टक्के
रामा ॲग्रोटेक ब्रँडेड कंपनीपेक्षा
ब्रँडेड आहे, नि निश्चितच ब्रँडेड आहे, शंभर टक्के ब्रँडेड आहे.
शंभर टक्के.
आणि तो हो हो
बघा शेतकरी मित्रांनो, ब्रँडेड पेक्षा ब्रँडेड निमकरंज रामा ॲग्रोटेकचं बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल, बायोसमृद्धी, बायोसृष्टी, ज्ञानशक्ती ह्या जी प्रोडक्ट आपण वापरतोय हे प्रोडक्ट गॅरंटेड ब्रँडेड आहेत. पण शेतकऱ्यांनी सांगितलं पाहिजे की ब्रँडेड पेक्षा ब्रँडेड आहे.
ब्रँडेड आहे. श शंभर नाही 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 निश्चित ब्रँडेड शंभर टक्के ब्रँडेड आहे.
आणि हे शेतकरी शेलार साहेब सांगतात आपल्याला की खरंच ब्रँडेड पेक्षा ही ब्रँडेड आहे. आणि हे ब्रँडेड प्रोडक्ट वापरूनच ह्या पद्धतीने आपल्याला हे बागेमध्ये रिझल्ट आपल्याला जाणवतोय. आणि हा रिझल्ट जर कोणाला बघायचा असेल तर शेलार साहेब आपल्याला तुमची बाग कुठे आणि तुमच्या तुमचा मोबाईल नंबर बी सांगा शेतकऱ्यांना किंवा त्यांनी येऊन बघावं तुमची बाग.
हां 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 माझी बाग कनेरी या गावामध्ये आहे, काटेवाडीच्या शेजारी कनेरी कनेरी गावामध्ये आहे. आणि तुम्ही कधीही येऊ शकता, एनी टाईम मला कधीही फोन करा, मी शंभर टक्के तुम्हाला मा प्लॉट दाखवेन आणि तुम्हाला माहिती देईन आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेन कशा पद्धतीने मी सा साहेबांचं हे केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर झिरो नऊ पंच्याहत्तर.
म्हणजे साहेबांनी तर कॉन्टॅक्ट नंबर सांगितलाच आहे, पण कॉन्टॅक्ट नंबर सांगून पण माझं म्हणणं आहे की <clears throat> आपलं रामा ॲग्रोटेकचं शॉप पण आपण काटेवाडी या ठिकाणी चालू केलेलं आहे. हे स्वप्नील निकम साहेब आहेत. स्वप्नील निकम साहेबांच्या माध्यमातून काटेवाडीच्या पुलाच्या शेजारीच लगेच आपलं ज्ञानदा एंटरप्राइजेस ज्ञानदा एंटरप्राइजेस ह्या नावाने, रामा ॲग्रोटेकचं ज्ञानदा एंटरप्राइजेस ह्या नावाने तिथं शॉप चालू केलेलं आहे. ज्यांना कोणाला रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरायचे त्या प्रो ते लोकांनी त्या ज्ञानदा एंटरप्राइजेसला भेट देणं गरजेचं आहे आणि तिथं भेट देऊन तुम्ही तुमच्या शेतीमध्ये अशाच पद्धतीचा आमूलाग्र बदल असा घडवू घडवू शकता. आता शेलार साहेब मला सांगा, <clears throat> हे निमकरंज किंवा हे जे आपण डोस वापरलेत हे डोस किती रुपये साधारण औषध आपण आतापर्यंत वापरले आणि तुम्हाला डोस काय काय केले, कसे कसे केलेत?
आतापर्यंत ह्याचे सु हां
सुरुवातीला खालून आपण बायोसमृद्धी पासून
सुरुवातीला बायोसमृद्धी आपण सोडलेले आहे, त्याच्यामध्ये बायोसमृद्धीबरोबर तुमचं रूट मॅजिक सोडलेले आहे, रूट मॅजिक सोडलेले, त्याच्यानंतर तुमचं झिरो साठ वीस सोडलेले आहे, तुमचं डाळिंब पेशल सोडलं आहे, तुमचं ते कॅल्सीबोर सोडलेले आहे, हे हां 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 कॅल्सीबोर बायोसृष्टी पण सोडलेलं आहे.
झिरो साठ, ओके, झिरो साठ वीस सोडले, डाळिंब स्पेशल सोडले, बायोस हा म्हणजे कॅल्शियम बोरॉन पण सोडले, बायोसृष्टी पण सोडले आणि आता जस्ट
हां, आता जस्ट आपण त्याला बायो सृष्टी सोडलेलं आहे जस्ट. हां, बायोसृष्टी साईजसाठी तुम्ही बायोसृष्टी बायोसृष्टी तुम्ही दिलेलं आहे.
बायोसृष्टी आता जस्ट सोडलेलं आहे साईज. हा, आणि वरनं स्प्रे काय घेतले? स्प्रे
वर्ण फक्त आपण निमकरंज, प्लेन निमकरंज आणि कापूर निमकरंज हे दो हे हेच दोनच घेतले, कारण बुरशीनाशक घेण्याची गरज नाही, कारण त्या तेच काम करते ऑल इन वन त्याचं, त्याच्यामुळे काय.
हा म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त आपण काय दुसरं घेतलेलं? म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आता वातावरण तसं चांगलं आहे, त्याच्यामुळे बुरशीनाशकचा अजून साहेबांनी डोस घेतलेला नाही, पण प्लेन निमकरणचा एक डोस आणि कापूर मिक्स निमकरणचा एक डोस घेतला तर ह्याला दुसरं काय घ्यायची गरज लागत नाही.
हां, नाही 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 डोस नाही घेतलेला. काय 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 गरज नाही.
पण आमचं म्हणणं आहे की
आणि दुसरी गोष्ट साहेब, मी थ्रिप्सला सुद्धा परत नंतर काय हा स्प्रे घेतला, हा निम निमकरंज ठेवलं.
निमकरणवरच निमकरंज कंटिन्यू केले,
हां, सुरुवातीला आपण होतं केमिकल ज्यावेळेस करत होतो थ्रिप्स ठेवत होतो, पण हे आता जे सेटिंग झालं ह्याला त्याला थ्रिप्सचा सुद्धा वेगळा हात काय घेतला नाही, ते तुमचं निमकरंज आणि कापूर निमकरंज हे चार चार दिवसाच्या फरकावरती आपण आलटून पलटून ते घेतलेले आहे.
अजिबात कुठला दुसरा वेगळा हात घेतलेला नाही. ठीक आहे. बघा शेत शेतकरी मित्रांनो, साहेबांनी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यापासून त्यांच्या बागेमध्ये अशा पद्धतीचा आपण बदल घडवून आणलेला आहे आणि तो बदल घडलेला आहे. तर साधारण वरून किती वेळा स्प्रे झाले तर खालून किती वेळा सोडून झाले आपला असा अंदाज तुमचा आता?
फेब्रुवारी ते एप्रिल मी केमिकल हे करत होतो.
हा, फेब्रुवारी ते एप्रिलपर्यंत केमिकल वापरलं आणि एप्रिलच्या पुढं आपण
आता तुम हां हां न हां हां एप्रिलच्या पुढं आपण ते तुमचं तुमच्याकडे रामा ॲग्रोकडे आपण प्लॉट दिलेला आहे.
म्हणजे हा एप्रिल एक महिना आणि मेचे हे वरचे आठ दहा बारा दिवस झालेले आहेत. एवढ्या दिवसामध्ये आपण ह्या पद्धतीने आपला बदल घडवलेला आहे.
हो, शंभर शंभर टक्के.
मग ह्याच्यात खालनं किती, चार का पाच डोस झालेत आपले?
खालून चार डोस झालेले आहेत.
खालून चार डोस झाले आणि वरून तर कंटिन्यू
हां, चार डोस झाले आणि हां व वरून आपलं चार पाच दिवसाला आपलं जसं हे वाटेल तसं निमकरंज आपलं रेग्युलर चालू आहे.
निमकरंज मारताच आहे. बघा शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक शेड्यूल ज्याप्रमाणे सांगतं, रामा ॲग्रोटेक ज्याप्रमाणे तुम्हाला शेड्यूल देऊन जर त्या पद्धतीने तुम्ही शेड्यूल वापरलं तर आपल्या शेतीमध्ये अशा पद्धतीचा बदल आपण घडवू शकतो.
हां हां
आणि हा बदल घडवायचा असेल तर त्या शेड्यूल प्रमाणे चालणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर चालला तर तुम्हाला शंभर टक्के तुमच्याही शेतामध्ये अशा पद्धतीचा बदल घडवून आलेला दिसेल. आणि झाडाची कॅनोपी, झाडाचं स्टोरेज बिरेज ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या ठिकाणी बघू शकतो. <clears throat> दुपारच्या टायमिंगमध्ये आपण शूटिंग घेतो तरी पण हे आपल्याला, आणि गेल्या वर्षीचं विशेष म्हणजे गेल्या वर्षीचं पण आपलं शूटिंग आपलं पहिल्यांदा सुरुवातीला तुम्ही सुरुवात आपण आपल्याकडनं केली त्यावेळेस पण शूटिंग आपल्याकडं आहे.
हो हां केले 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 आहे आहे.
तर मला एक गोष्ट सांगणं आहे शेतकरी मित्रांना की रामा ॲग्रोटेक नेहमी म्हणतं शेती तुमची खात्री आमची, ह्या म्हणीप्रमाणे आम्ही ते करून दाखवलंय का नाही दाखवलंय?
शंभर टक्के करून दाखवलं. आणि शेतकऱ्यांना माझं एकच सांगणं आहे की धरसोड करू नका तुम्ही.
रामा ॲग्रोटेकवर जर विश्वास ठेवला तर रामा ॲग्रोटेकच वापरा.
हां श श हां शंभर शंभर टक्के शंभर टक्के रामा ॲग्रोटेकच वापरा तुम्ही, कारण रिझल्ट चांगला आहे. आपण केमिकलच्या तुलनेत आणि महत्त्वाचं म्हणजे का आपले कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न निघतंय, हे महत्त्वाचं आहे.
हा, हे लय महत्त्वाचा विषय बघा शेतकरी मित्रांनो.
ते हां त्याच्यामुळे का
केमिकल ह्यांनी दोन महिन्यामध्ये सत्तर ऐंशी हजार रुपयाचं वापरलं होतं, तरी पण जे सेटिंग नव्हतं ते सेटिंग आपण पंचवीस हजाराची ते सव्वीस हजाराची औषधं वापरून पंचवीस सव्वीस हजाराच्या औषधामध्ये एवढ्या प्रमाणे सेटिंग करून दिलेलं आहे.
निश्चित निश्चित एवढं पण आहे.
म्हणजे खर्च कमी आणि उत्पादनाची गॅरंटेड हमी अशा पद्धतीने आहे. ओके, तर दिलेल्या माहितीबद्दल रामा ॲग्रोटेक तुमचं नेहमीच आभारी राहील. आणि दुसरी गोष्ट, आपण आता जी ही रील्स काढली, ही रील्स तर आपण आता काढलीच आहे आणि ह्याच्या पुढची पण आपण रील्स काढणार आहे. ज्यावेळेस चांगलं सेटिंग होईल, चांगली बाग चांगली भरलेली दिसेल, त्या टायमिंगला पण आपण सेटिंग म्हणजे शूटिंग काढणार आहे. आणि हार्वेस्टिंगला पण आपण एक शूटिंग काढायचं आहे.
निश्चित निश्चित शंभर शंभर
शंभर टक्के लोकांना आपण दाखवून द्यायचंय की रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरल्यानंतर आपण प्रत्येक वेळी बदलतच गेलेलो आहे, पण आपण त्याच्यामध्ये काय लॉस होत नाही.
बदल हो. नाही.
आता ज्यांना ही बाग आता आपण शूटिंगची बघतोय, ही जर बाग बघितलेली जाता तुम्ही, पण ज्यांना पुढचं शूटिंग आमचं बघायचंय त्यांनी आमचा रामा ॲग्रोटेकचा चॅनल आहे, त्या रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलला किंवा Instagramच्या चॅनलला तुम्ही लाईक करायचं आहे, सेल का शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. हे जर केलं तर तुम्हाला पुढची पण रील्स आम्ही तुम्हाला बघायला दाखवणार आहे. आणि ती ब ती जर बघायची असेल तर तुम्ही शंभर टक्के रामा ॲग्रोटेकचा यूट्यूब चॅनल आणि Instagramचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामकृष्ण आहे, रामकृष्ण आहे.